नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण jejuri बघणार, पण त्याआधी आपण मोरगाव येथे जाणार आहोत. मोरगावचं दर्शन ganpati बाप्पाचं घेतल्यानंतर आपण jejuri इथे जाणार आहोत. तर चला तर आपण परत जाऊया आजच्या शेवटच्या भागात.
अगडदुम नगारा sonyachi jejuri, देव गेले जेजुरा निळा घोडा, पाहुणे तोडा कमरी कर पटा, बेबी हिरा मस्तकी तुरा, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
साईड लाव, साईड लाव, साईड लाव. मंडळी, अक्कलकोटचं दर्शन आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत मोरगाव येथे. पहिलं दर्शन मोरगावचं करणार, ganpati बाप्पाचं, मोरेश्वराचं, आणि तिथनं आम्ही जाणार आहोत पुढे जेजुरीला, jejuri गडावरती. बघूया किती वेळ लागतो. आणि रस्त्यामध्ये सुंदर रस्ता आहे, छान रस्ता आणि काही म्हणजे असं खड्डा बिड्डा काही नाही आहे, स्मूथ रस्ते आहेत.
मंडळी, पुणे सोलापूर मार्गावरून पुण्यापासून 55 किलोमीटरवर चौफुला हे गाव आहे. तिथून मोरगावला जाता येते. चौफुला ते मोरगाव 23 किलोमीटरचं अंतर.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहोत मोरेश्वर मोरगाव येथे आणि रात्रीचे वाजलेले आहेत 9 आणि बराच उशीर झालेला आहे. तरी आता बघूया आपण इथून लवकर दर्शन घेऊन निघायचं आहे पुढे. तर आता आम्ही जातोय मंदिराकडे. चला.
अष्टविनायकातील सर्वात पहिला ganpati म्हणून morgaoncha mayureshwar ओळखला जातो. Mayureshwar मंदिर मोरगाव सदर मंदिर सुभेदार गोळे यांनी बांधले आहे. आदिलशाही कालखंडामध्ये या मंदिराचं बांधकाम केलं आहे. मोरेश्वर मंदिर म्हणजे एक प्रशस्त गडीच आहे. मंदिर काळ्या दगडांपासून तयार करण्यात आलेले आहे आणि ते बहामनी काळात बांधले गेले असावे. गावच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूने मनोरे आहेत. मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिला आहे. देवळाच्या बाजूने 50 फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. गाभाऱ्यात मयुरेश्वराची मूर्ती बैठी तसंच डाव्या सोंडेची आणि पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवलेले आहेत.
ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. आता आपण मित्रांनो आहोत मंदिराच्या बरोबर बाहेरच्या बाजूला. हा मेन गेट आहे, प्रवेशद्वार आहे मंदिराचा. आणि आतमध्ये गेल्यानंतर आता बघूया आपल्याला किती रांग मिळते, कारण की भाविक किती मोठ्या संख्येने आलेले आहेत ते आता आपल्याला माहीत नाही, कारण की गर्दी तरी एकंदरीत कमी वाटते इथे. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि ganpati बाप्पाचे दर्शन घेऊया. रांगेतनं आपल्याला जावं लागेल, किती वेळ लागेल माहीत नाही आहे अंदाजे, तरी बराच उशीर झाला आहे. पुढे पण जेजुरीला जायचं आहे, बघू आपल्याला कसं दर्शन मिळतं. मंडळी, मोस्टली काय होतं ना, मोठमोठ्या मंदिरामध्ये कॅमेरा अलाव नाही करत, त्याच्यासाठी मंदिराच्या आतमधलं आपल्याला दाखवता येत नाही आहे.
तरीही आपण बघू किती जमेल तसं दाखवू, पण शक्यता कमी आहे. तर आता आपण रांगेच्या दिशेला जाऊया, रांगेकडे जाऊया.
पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वी तलावरती उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपती बाप्पाने मयुरावर बसून सिंधू असुराचे वध केले. त्यामुळे या गणपतीला Mayureshwar असे नाव पडले. या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असे म्हणतात. या मंदिरामध्ये मयुरेश्वराबरोबर रिद्धी आणि सिद्धी यांच्याही मूर्ती आहेत. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने दोन वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली, म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली.
दर्शन झाल्यानंतर आता आपण निघणार आहोत जेजुरीच्या गडावर. तर आता ही आता बसच्या ठिकाणी पार्किंगजवळ आम्ही आलेलो आहोत. चला भेटू जेजुरीत.
Jejuri या गडावर जवळपास 200 पायऱ्या आहेत. तसंच इथे आलेले नवविवाहित वर आणि वधू, तर वर आपल्या वधूस कडेवर घेऊन अतिशय प्रेमाने या पायऱ्या चढतात. तसंच थोडंसं वरती गेल्यानंतर इकडे वाटेतच बानुबाईंचे म्हणजे अर्थातच खंडोबांची दुसरी पत्नी यांचंही मंदिर आहे. आणि मंदिराच्या सुरुवातीला भव्य दगडी कमानी आहेत. तसंच मंदिरात प्रवेश करत असताना उत्तर दरवाजा लगत देवाचा नगरखाना म्हणजे जे ढोल वाजवले जातात ते म्हणजे देवाचा नगारा तसंच आपल्याला पाहायला मिळतो. पूर्वेकडून मोठ्या मोठ्या आकाराचे पितळी धातूने मढवलेले कासव आहे. हे आता आपण वरती गेल्यावर बघूया.
Khandoba हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. पायऱ्या वर चढून गेल्यावरच मल्हारी मार्तंडाचे म्हणजे खंडोबाचे दर्शन होते. 9 लाख पायरीचा डोंगर असेही या देवस्थानाला डोंगराला म्हटले जाते. देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, माणिमाला आणि Khandoba अशा तीन सुबक मूर्त्या देवळामध्ये आहेत.
देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त वेळ उचललेली ठेवणाऱ्या व्यक्तीला बक्षीस देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा भरते. तसेच सोमवती अमावस्येलाही भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करतात. मंडळी, याच्यानंतर वेशीतनं पुढे गेल्यावर दोन रस्त्यांमध्येच थोड्या अंतरावर श्री उमाजी नाईक यांचा पुतळा आहे. इंग्रजी सत्तेविरोधात बंड करणारा हा क्रांतिकारक याच परिसरामध्ये इसवी सन 1791मध्ये उमाजींचा जन्म भिवंडी येथे झाला. जेजुरीच्या कडेपठारावरती Khandoba ची आण घेऊन उमाजी टोळीचे नायक झाले. स्वतंत्र राज्य निर्माण करून पुरंदर पिवळे निशाण फडकवण्याचे त्यांचे स्वप्न होते. या महाद्वाराच्या पश्चिम बाजूला यशवंतराव यांची स्थापना केलेली आहे. मोगल सेनेने मंदिरावर हल्ला केला होता तेव्हा येथील झरोक्यातून भुंगे सुटले व त्यांनी मोगल सेनेवर हल्ला केला. मोगल सेनेची दाणादाण उडवली होती. तेव्हा बादशाने देवाला नवस केला आणि 1.25 लाखाचा भुंगा वाहिला अशी जनश्रुती आहे. मंदिराच्या रक्षणासाठी या व्यक्तीने येथे आत्मबलिदान केले व त्यामुळेच मंदिर राहिले, म्हणून हाच यशवंतराव असेही काही लोक सांगतात. मुख्यद्वारातनं प्रवेश करताच समोरच अतिशय सुंदर अशा दीपमाळा दिसतात. गेल्या अनेक शतकात धनगर व इतर जमातींच्या भक्तांनी दगडी पायऱ्या आणि दीपमाळा कमानी उभारल्या आहेत. तसंच या सर्व बांधकामात मराठी वास्तुकला व निसर्गाशी समरस दिसून येते. दीपमाळांचे अनेक प्रकार तसेच कमानीवर उत्तम भित्तिचित्रे व नक्षी हे पाहिल्यावर जेजुरीच्या गतवैभवाची गोडी कल्पना येते. 1608मध्ये या देवळाचे बांधकाम झाले. सभामंडप व इतर काम इसवी सन 1637 साली राघो मंबाजी या मराठी सरदाराने केले, तर सभोवारच्या ओवऱ्या व इतर वास्तू होळकरांनी बांधल्या. सर्वत्र भंडाऱ्यामुळे अख्खी Jejuri sonyachi jejuri अशी आपल्याला दर्शवते. अतिशय सुंदर असं दृश्य पाहायला मिळतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसंच या पूर्ण पिकनिकचा किती एकूण खर्च झाला आहे हे टोटल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि अधिक जर काय माहिती हवी असेल, जसं काही टुरिस्ट बस वगैरे काय करायची असेल तर आम्ही ज्यांची केली होती त्यांचा नंबर देखील तुम्हाला देईन. मला कमेंटमध्ये नक्की कळवा. येळकोट येळकोट, जय मल्हार.
खंडेराया देवराया थाटून आला सानळ दुर्गाला, घेऊन जाया बानुबया, ऐटीत बांधला सामुंडाबळ्या. मंडप आभाळी इंद्रधनुचा, भुईला स्पर्श झाला देवगणांचा. हे नटून थटून बसली बघा ही वराया खंडेराया. बानुबया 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 बानुबया, हा निघाली ही वराया खंडेराया. बानुबया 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 बानुबया, हा निघाली ही वराया खंडेराया. बानुबया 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 बानुबया, हा निघाली ही वराया खंडेराया. बानुबया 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 बानुबया, हा निघाली ही वराया खंडेराया.